जय हिंद मित्रांनो, एक्झाम जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. आजच्या सत्राचा पहिला प्रश्न पहा. भारत आणि EFTA यांच्यातील मुक्त व्यापार करार हा कधीपासून लागू होणार आहे? मित्रांनो, आता भारत आणि EFTA या गटात जो मुक्त व्यापार करार करण्यात आला हा 1 ऑक्टोबरपासून लागू होणार आहे. या मुक्त व्यापार करारावर भारत आणि EFTA यांनी कधी स्वाक्षरी केली? तर 10 मार्च 2024 रोजी या करारावर भारत आणि या गटाने स्वाक्षरी केली आहे व आता हा करार 1 ऑक्टोबर 2025 पासून लागू होईल. या कराराद्वारे पुढील 15 वर्षामध्ये 100 अब्ज डॉलर गुंतवणूक आकर्षित करण्याची योजना आहे. बरं, तुम्हाला हे लक्षात आहे का या EFTA गटाची स्थापना कधी करण्यात आली होती? तर 3 मे 1960 मध्ये याची स्थापना करण्यात आली होती आणि ज्या देशांना युरोपियन समुदायात सामील व्हायचे नव्हते त्यांच्यासाठी पर्याय म्हणून या गटाची स्थापना करण्यात आली. सध्या या गटात कोणकोणते देश आहेत? तर या गटात आईसलँड, लिकटेन्स्टीन, नॉर्वे व स्वित्झर्लंड हे 4 देश सामील आहेत. आपल्याला असे विचारलं जाऊ शकतं की EFTAचे कोणकोणते देश सदस्य आहेत? तर लक्षात ठेवा, आईसलँड, लिकटेन्स्टीन, नॉर्वे व स्वित्झर्लंड हे 4 देश या EFTAचे सदस्य आहेत. ठीक आहे, एवढे सर्व पॉईंट तुमच्या लक्षात आले असतील. पुढचा प्रश्न पाहण्याआधी व्हिडिओला सुद्धा लाईक नक्की करा. आणि आता हा प्रश्न पहा काय म्हणतो. अलीकडे चर्चेत असलेली स्वर्णमुखी ही नदी कोणत्या राज्यातून वाहते? कोणती नदी आहे? तर स्वर्णमुखी असे या नदीचं नाव असून ही नदी आंध्र प्रदेश या राज्यातून वाहते. बरं, सध्या ही नदी चर्चेमध्ये का आली आहे? तर आंध्र प्रदेश राज्यातील तिरुपती नागरी विकास प्राधिकरणाने सुवर्णमुखी नदीच्या पुनरुज्जीवन आणि संवर्धनासाठी ऑपरेशन स्वर्ण हा प्रकल्प सुरू केला आहे. कोणता प्रकल्प? तर ऑपरेशन स्वर्ण. या ऑपरेशन स्वर्णाचं उद्दिष्ट काय आहे? तर नदीचा प्रवाह आणि पर्यावरणाचे रक्षण करणे व नदीकाठाचे सौंदर्यकरण करणे हा या ऑपरेशन स्वर्णाचा उद्देश आहे. आणि ही नदी बंगालच्या उपसागरात जाऊन मिळते आणि या नदीची अंदाजे लांबी ही 130 किलोमीटर इतकी आहे. नेक्स्ट क्वेश्चन, गिधाड संवर्धनासाठी समर्पित देशातील पहिले डिजिटल नेटवर्क पोर्टल कोणत्या राज्यानं लॉन्च केलं? तर आता गिधाड संवर्धनासाठीचं देशातील पहिलं डिजिटल नेटवर्क पोर्टल हे आसाम या राज्यानं लॉन्च केलं आहे. मित्रांनो, नैसर्गिक जैवविविधतेत गिधाडाचं महत्त्वपूर्ण स्थान असून भारतात गिधाडांच्या 9 प्रजाती आढळतात आणि त्यापैकी अनेक प्रजाती या IUCNच्या अतिसंवेदनशील यादीत आहेत. 1990 पासून भारतातील गिधाडांची संख्या ही 90% जास्त घटली असून यामागचं महत्त्वाचं कारण काय होतं?
तर डायक्लोफेनॉक या औषधाचा यात महत्त्वपूर्ण हिस्सा होता आणि 2006 मध्येच भारत सरकारने याच्या वापरावर सुद्धा बंदी घातली होती. याआधी सुद्धा काही प्रथमच घटना घडल्या होत्या, त्यासुद्धा आपण एकदा रिवाईज करून घेऊया. भारतातील पहिले ग्रीन डेटा सेंटर हे गाझियाबादमध्ये स्थापन करण्यात आलं. भारतातील पहिला लाकडी गुरुद्वारा पंजाब. भारतातील पहिल्या UPI सक्षम बँकेची स्थापना बँगलोर. तालिबान सरकारला अधिकृतपणे मान्यता देणारा पहिला देश रशिया. भारतातील पहिले अश्वरोगमुक्त क्षेत्र मेरठ. तर QR आधारित डिजिटल हाऊस ॲड्रेस सिस्टीम सुरू करणारे भारतातील पहिलं शहर हे इंदोर आहे. नेक्स्ट क्वेश्चन, व्यवसाय सुलभतेच्या उद्देशाने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलेल्या संगणकीय प्रणालीचं नाव काय आहे? तर आता व्यवसाय सुलभतेच्या उद्देशाने देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलेल्या संगणकीय प्रणालीचं नाव हे मिलाप असं आहे. मिलापचा फुलफॉर्म सांगायचा झाला तर MIDC Industrial Land Application and Allotment Portal असं याचं पूर्ण स्वरूप आहे. या प्रणालीचा उपयोग औद्योगिक, व्यावसायिक आणि निवासी भूखंडांचे वाटप करण्यासाठी होणार असून आर्थिक वाढीला चालना देऊन गुंतवणूक आकर्षित करण्यासाठी MIDCद्वारेच हा प्रकल्प सुरू करण्यात आला आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, येणाऱ्या एक्झाममध्ये निश्चित हा प्रश्न विचारण्यात येईल, लक्षात ठेवा. व्यवसाय सुलभतेच्या उद्देशाने मिलाप ही प्रणाली MIDCद्वारे सुरू करण्यात आली. नेक्स्ट क्वेश्चन, मध्य प्रदेश क्रिकेट संघटनेचे सर्वात तरुण अध्यक्ष कोण ठरले आहेत? तर आता मध्य प्रदेश क्रिकेट संघटनेचे सर्वात तरुण अध्यक्ष होण्याचा मान महाआर्यमान शिंदे यांनी पटकावला. हा जो महाआर्यमान शिंदे आहे हा केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य शिंदे यांचा पुत्र असून आता तो वयाच्या 29व्या वर्षीच मध्य प्रदेश क्रिकेट संघटनेचा अध्यक्ष बनला असून अशी कामगिरी करणारा तो मध्य प्रदेश क्रिकेट संघटनेतील पहिलाच व्यक्ती ठरला आहे. मित्रांनो, आपल्या एक्झाममध्ये इतर राज्यातील क्रिकेट संघटनेच्या अध्यक्षावर प्रश्न येत नाही, पण आता हे या संघटनेचे अध्यक्ष बनणारे सर्वात तरुण व्यक्ती आहेत व त्यातही ते केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य शिंदे यांचे पुत्र असल्यामुळे हा प्रश्न महत्त्वाचा ठरतो. आपल्याला हा प्रश्न विचारला जाईल, तर लक्षात ठेवा, मध्य प्रदेश क्रिकेट संघटनेचे सर्वात तरुण अध्यक्ष हे महाआर्यमान शिंदे बनले आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, भारत आणि कोणत्या देशादरम्यान मैत्री हा युद्धाभ्यास आयोजित केला जातो? तर भारत आणि थायलंड या देशादरम्यान हा मैत्री युद्धाभ्यास आयोजित केला जातो व यंदा या युद्धाभ्यासाची 14वी आवृत्ती असून हा युद्धाभ्यास 1 सप्टेंबरपासून सुरू झाला असून 14 सप्टेंबरपर्यंत चालणार आहे. बरं, यंदा या युद्धाभ्यासाचं आयोजन कुठे करण्यात येत आहे? तर मेघालयातील उमरोई येथे या युद्धाभ्यासाचं आयोजन करण्यात येत आहे. हा युद्धाभ्यास 2006 मध्ये सुरू झाला होता, तेव्हापासून भारत आणि थायलंडमध्ये याचं आयोजन करण्यात येतं. याआधी आयोजित करण्यात आलेले युद्धाभ्यास सुद्धा आपण एकदा रिवाईज करून घेऊया.
आताच आपण पाहिलं होतं की 1 सप्टेंबरपासून युद्धाभ्यास या युद्ध सरावाची सुरुवात झाली असून हा युद्ध सराव भारत आणि अमेरिका या दोन देशांदरम्यान आयोजित केला जातो. यंदा याची 21वी आवृत्ती आहे व याचं आयोजन अमेरिकेतील अलास्का येथे करण्यात येत आहे. स्लिनेक्स हा युद्धाभ्यास श्रीलंका आणि भारत या दोन देशांदरम्यान आयोजित केला जातो. जामाता युद्धाभ्यास भारत आणि जपान, डस्टलिट भारत आणि उझबेकिस्तान, एकिमे हा युद्धाभ्यास भारत आणि 10 आफ्रिकी देश यांच्यात प्रथमच पार पडला व याचं आयोजन टांझानियामध्ये करण्यात आलं होतं. टायगर ट्रायम्फ भारत अमेरिका, इंद्र युद्धाभ्यास भारत रशिया, वरुण युद्धाभ्यास भारत फ्रान्स, एक्वेरियन भारत मालदीव, तर सायक्लोन हा युद्धाभ्यास भारत आणि इजिप्त या दोन देशात पार पडलेला आहे. पुढील प्रश्न, प्रख्यात फॅशन डिझायनर जॉर्जिओ अर्मानी यांचे नुकतेच वयाच्या 91व्या वर्षी निधन झाले, तर ते कोणत्या देशाचे होते? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, म्हणजे जॉर्जिओ अर्मानी हे इटली या देशाचे होते आणि त्यांनी इटालियन फॅशन जगभर पोहोचवण्याचं महत्त्वपूर्ण कार्य केलं होतं व त्यांना त्यांच्या कार्यामुळे किंग जॉर्जिओ या नावाने सुद्धा ओळखलं जात असे. त्यांचं निधन 4 सप्टेंबर रोजी इटलीतील मिलान या शहरात झालं आहे. आणि मित्रांनो, त्यांचा एक बास्केटबॉल संघही होता व तो बास्केटबॉल संघ कोणत्या नावाने ओळखला जात, तर ऑलिम्पिया मिलाने या नावाने त्यांचा बास्केटबॉल संघ ओळखला जात व त्यांनी 1975 साली अर्मानी या ब्रँडची स्थापना केली होती. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, Association of Mutual Funds in इंडियाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर आता या Association of Mutual Funds in इंडियाच्या अध्यक्षपदी संदीप सिक्का यांची नियुक्ती करण्यात आली आहे. संदीप सिक्का हे निप्पॉन लाईफ इंडिया ॲसेट मॅनेजमेंटचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून कार्यरत होते व आता त्यांच्याकडे या Association of Mutual Funds in इंडियाच्या अध्यक्षपदाची जबाबदारी सोपविण्यात आली. यासच उपाध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर विशाल कपूर यांची उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. बरं, या Association of Mutual Funds in इंडियाची स्थापना कधी करण्यात आली होती? तर 22 ऑगस्ट 1995 मध्ये याची स्थापना करण्यात आली होती. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या देशाने फेसबुक, एक्स, यूट्यूब आणि इतर 23 सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर नुकतीच बंदी घातली आहे? तर आता या अमेरिकन सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर नेपाळ या देशानं बंदी घातली आहे. मित्रांनो, नेपाळने या एकूण 26 प्लॅटफॉर्मवर बंदी घातली असून यामागचं कारण काय, तर नेपाळ सरकारने सर्व सोशल मीडिया कंपन्यांना IT मिनिस्ट्रीमध्ये नोंदणी करण्याचे आदेश दिले होते, पण या कंपन्यांनी ते न पाळल्यामुळे नेपाळने या 26 कंपन्यांवर बंदी घातली आहे. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, 5 सप्टेंबर रोजी भारतात साजरा करण्यात आलेल्या राष्ट्रीय शिक्षक दिनाची थीम काय होती? तर यंदाच्या या राष्ट्रीय शिक्षक दिनाची theme inspiring the next generation of learners अशी होती. मित्रांनो, भारतात 5 सप्टेंबर रोजीच हा राष्ट्रीय शिक्षक दिन का साजरा केला जातो? तर या दिवशी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती असते व त्यांच्या जयंती दिनानिमित्त भारतात हा दिवस 5 सप्टेंबर रोजी साजरा केला जातो. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, कृषी अन्न निर्यातीला चालना देण्यासाठी आपेडाने कोणता उपक्रम सुरू केला? तर आपेडाने कृषी अन्न निर्यातीला चालना देण्यासाठी भारती हा उपक्रम सुरू केलेला आहे. भारतीचं उद्दिष्ट काय आहे? तर 100 कृषी अन्न स्टार्टअप्सना पाठिंबा देणे आणि 2030 पर्यंत भारताची निर्यात 50 अब्ज डॉलर्सपर्यंत वाढवणे हे या उपक्रमाचं उद्दिष्ट आहे. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, कापसाच्या खरेदीचे डिजिटलायझेशन करण्यासाठी खालीलपैकी कोणते ॲप लॉन्च करण्यात आले? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.